आत्ताच आमचे प्रवक्ते शिवरायजी कुलकर्णी यांनी सांगितल्यानुसार श्री राहुल गांधीजींनी जो त्यांचा खरा चेहरा आहे तो दाखविला त्यांनी दिलेल्या मुलाखतीमध्ये भारतीय राज्य घटनेने एस सी एस टी ओ बी सी आणि सर्व मागासवर्गीयांसाठी दिलेलं आरक्षण हे कसं घालवणार याबद्दलचं जे बेताल वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि सर्व आघाड्या मोर्चांचे पदाधिकारी या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलेले आहेत आपण सगळे पाहत आहेत की बाबासाहेबांना घटना लत असताना आरक्षणाला कसा विरोध झाला तत्कालीन नेत्यांनी कसा विरोध केला त्यानंतर इंदिराजी गांधींनी घटनेची पायमल्ली कशी केली राजीवजीचं सुद्धा वक्तव्य राज्य घटनेसोबततील आरक्षणासोबत होतं आणि काल राहुलजीने तर ते डायरेक्टच बोललं की आम्ही आरक्षण घालवणार आरक्षण येथील एस सी एस टी आणि ओबीसी समाजाच्या उत्थानाचं एक फार मोठं साधन आहे हे आरक्षण कोणी घालू देणार नाही आणि त्याचा निषेध करण्यासाठी आणि हा इशारा देण्यासाठी ज्या ठिकाणी आम्ही तिथे आलेलो आहोत